महाड तालुक्यामध्ये आदिस्ता गाव आन आनंदी शिंदे यांनी ट्रॅक्टर झाला आहे. हे गटाचे पहिले अध्यक्ष होते, बुवा आहेत. कधीपासून नागा सुरुवात केली? हा. बघा, पावसाला सुरुवात झाली आहे आता. लोक शेतीची कामं चालू आहे यांची. अजून पेरणी बाकी आहे. पाऊस पडल्यामुळे लोक फोडब्या करतायत. प्रत्येक त्यांनी नांगरले. हा समोर त्यांचा मूळ गाव आदिस्ते.
माझं नाव अनंत बाबू शिंदे, मुक्काम आदर्श पोस्ट वलम, तालुका महाड, जिल्हा रायगड. पाऊस पेरणीच्या अगोदर चालू झालेला आहे, पंचवीस तारखेच्या अगोदर चालू झालेला आहे. तरी पण आता जास्त शेती असल्यामुळे आम्हाला फोन करायची ही संधी मिळालेली आहे. तुम्ही पावसात चांगला केलेला आहे, त्याच्या पुढे पण असंच लागावा. धन्यवाद, अभिनंदन. अं, तुम- शरद अं, निवाते साहेब, तुमचं अभिनंदन. तुम्ही आलात, तुम्ही आम्हाला जरा शेतीची माहिती दिली. तर हे आमचे निवाते अं, साहेब नेहमी आम्हाला सातत्याने खत पुरवतात. हाताची लागवड कशी करायची हे पण सांगत नेहमी सातत्याने सांगत असतात. त्यांचे आम्ही धन्यवाद, आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.